अरे दीपा, ही म्हातारी अशी नाही मानणार. हिला बळजबरीने काम करण्यास भाग पाडावी लागेल. ही म्हातारी सासऱ्यांच्या जाण्याच्या बहाण्याने खोलीत बसून राहते आणि आम्हा दोघींना घरचे सर्व कामे करावं लागतात. पण आता हे अजिबात चालणार नाही. आता तिने बरेच विश्रांती घेतली आहे. सरिता ताईंच्या खोलीकडे येताना मोठी सून म्हणाली, सासूबाई, दीपाने तुम्हाला काही काम करायला सांगितले होते, जाऊन साफसफाई करा तुम्ही. अजून तुम्ही तुमच्या खोलीत बसलेले आहात, चला लवकर जा. अगोदरच त्या म्हाताऱ्याने हे झाड घराच्या मध्यभागी लावले आहे, त्यामुळे घरभर पाने पसरलेली असतात. घराची साफसफाई करताना आम्ही दमून जातो. सरिताताई आपल्या सुनेकडे आपल्या पतीबद्दलच्या अशा गोष्टी ऐकून आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तुला जे काही बोलायचं आहे ते मला बोल, पण माझ्या पतीबद्दल एक शब्दही बोलायची गरज नाही. आता ते या जगातून निघून गेल्यावरही तुम्ही त्यांना अशा वाईट शब्दांनी अपमानित करता. याबद्दल असं बोलण्याची तुमची हिंमत कशी झाली? आता तुम्हाला तुमच्या सासरच्या आणि त्यांच्याशी संबंधित सर्व गोष्टींमध्ये वाईट दिसू लागले आहेत. ए म्हातारे, मला ज्ञान देऊ नकोस. तुला जेवढे सांगितले तेवढेच काम कर. तुझ्याशी बोलायला माझ्याकडे तेवढा वेळ नाही. मलाही घरची कामे करावी लागतात. मी तुझ्यासारखी खोलीत बसत नाही. त्यांची सून गेल्यावर सरिताताई आपल्या पतीच्या फोटोकडे पाहतात, ज्याच्या समोर एक दिवा जळत होता. काही ताजी फुले ठेवलेली होती. त्या तिथे जाऊन बसल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. आधी तर नवरा गेल्याचे दुःख संपत नव्हते, वरून त्यांच्या सुनांच्या बदलत्या वागण्यामुळे त्यांना खूपच त्रास होत होता. सरिता ताईंना त्यांच्या सुनांना त्यांच्याकडून काय हवे आहे हे समजत नव्हते. त्यांना असे वाटत होते की जणू काही ते लोक आपल्या सासऱ्यांच्या जाण्याची वाट पाहत होते की सासरे कधी निघून जातील आणि त्या अख्ख्या घराचा ताबा घेतील, असा विचार करून त्या पुन्हा रडू लागल्या. इतक्यात सुनेचा आवाज आला, सासूबाई आता पुन्हा रडत बसल्या का? नेमून दिलेली कामे लवकर पूर्ण करा. स्वतःच्या दुःखाने व्यतीत झालेल्या सरिताताई काही बोलू शकल्या नाही. त्यांनी शांतपणे झाडू उचलला आणि संपूर्ण घर झाडू लागल्या. घरभर झाडून झाल्यावर त्या झाडांची सगळी पाने गोळा करू लागल्या आणि विचार करू लागल्या की हे झाड माझ्या पतीची निशाणी आहे आणि सुनेला आता हे झाड निरुपयोगी वाटू लागले आहे. सासरे गेल्यानंतर आज ते झाड खूप वाईट दिसू लागले आहे. सासऱ्यांसमोर तर ती या झाडाची खूप स्तुती करायची आणि म्हणायची, खूप छान केले जे बाबांनी हे झाड घराच्या अंगणात लावले. ते आता एवढं मोठं झाड झालं की आता यावर पेरूही लागले आहेत आणि त्याचे पेरू खूप गोड आहेत. मुलं दिवसभर पेरू खाण्याची मजा घेतात आणि आज सासरे गेल्यावर तेच झाड त्यांना कचऱ्यासारखं वाटत आहे. बरं, सरिता ताईंना अजून या येणाऱ्या वादळाची कल्पना नव्हती. झाड ही एक छोटी गोष्ट होती. त्यांच्या बाबतीत अजून खूप काही व्हायचं होतं. हळूहळू वेळ जाऊ लागला. सरिता ताई घरातील सर्व कामे आपल्या सुनेच्या सल्ल्यानुसार करू लागल्या आणि त्यांनी काही काम केले नाही तर सून त्यांना खूप खरी खोटी ऐकवायची.
सरिता ताईंचे पती हयात असताना स्वयंपाकाला जे काही बनवले जात होते ते सून आधी त्या दोघांना त्यांच्या खोलीत आणून द्यायची, त्यानंतर सगळे जेवायचे आणि आता सगळे खातात त्यानंतर सून सासूला देते किंवा आईला तुम्ही खाणार की नाही हे देखील विचारत नाही. एके दिवशी सरिता ताई आपल्या मुलाला म्हणाल्या, बेटा, तुझ्या वडिलांनी माझ्या नावावर एफडी केली होती, ते 2 महिन्यांनी पूर्ण होतील आणि पैसे मिळतील. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला की आई, तुला एवढी पैशाची फार काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा एफडीचे पैसे आल्यावर आम्ही दोघे भाऊ मिळून त्याचे काय करायचे ते पाहू, हे तुझे काम नाही. त्या म्हणाल्या, काय म्हणतोस बेटा, तुझे वडील मला प्रत्येक गोष्टीबद्दल विचारायचे, ते माझे मत घ्यायचे, मला न विचारता ते कोणतेही काम करत नव्हते आणि आज माझ्याच पैशासाठी तुम्हाला मला काही सांगण्याची गरज नाही असे सांगत आहात. तुझे वडील होते तेव्हा तू सुद्धा माझ्याकडेच पैसे मागायचा. यावर मुलगा म्हणाला, पण आता काळ बदलला आहे आई, तू पण पूर्वीसारखी राहिली नाहीस, तू पण म्हातारी झाली आहेस, त्यामुळे तू एका कोपऱ्यात बसून राहा. हा आर्थिक हिशोब आम्ही मिळून सेटल करू, यात तुला ढवळाढवळ करायची अजिबात गरज नाही. आणि हो आई, 2 महिन्यांनी आपल्या शेतातून येणाऱ्या मालाचे पैसे आम्ही तुला देणार नाही, आम्ही आपसापसात हिशेब चुकता करू. आपल्या मुलाचे हे शब्द ऐकून सरिता ताईंना आश्चर्याचा धक्काच बसला की ज्या मुलाने त्यांना कधीही उलट उत्तर दिले नाही, तो प्रत्येक गोष्टीला हो आई हो आई म्हणताना कधी थकला नाही, आज तो त्याच आईला गप्प बसायला सांगून एका कोपऱ्यात बसून राहायला सांगत आहे. सरिता ताईंचा स्वाभिमान त्यांच्या मुलाच्या वागण्याने खूप दुखावला गेला, कारण त्यांचा नवरा नेहमीच त्यांना मान देत होता. सरिताताई एक अतिशय हुशार आणि क्रमबद्ध महिला होत्या. त्यांचा हिशेब चांगला होता. या कारणास्तव त्यांच्या पतीने पैशाची सर्वात जबाबदारी पत्नी सरिता यांच्यावर सोपवली होती. सरिताताईंनी आयुष्यभर आपलं घर आणि मुलांची काळजी घेतली. सगळे त्यांचे कौतुक करायचे. सरिताताई यांच्यामुळेच आज त्यांचे इतके मोठे घर आहे आणि त्यांची गावात खूप जमीन आहे ज्यांची किंमत खूप जास्त आहे आणि त्यांचे एक दुकान देखील आहे. त्यांनी आधीच त्यांच्या मुलांसाठी खूप मालमत्ता गोळा केली होती. हळूहळू वेळ जाऊ लागला. मुलं शिक्षण घेऊन मोठमोठे उद्योग करू लागली. दिवाकरजी ही त्यांच्या शेताकडे बघत राहिले. घरात पैशांची कमतरता नव्हती किंवा दिवाकरजींनी घरात पैशांची कमतरता पडू दिली नाही. ते अतिशय हुशारीने काम करायचे. सरिता ताई सर्वांचे खाण्यापिण्यापासून तर उठण्या बसण्यापर्यंत सर्व गोष्टींची काळजी घेत असत. प्रत्येक लग्नकार्यासाठी किंवा सणासाठी त्यांनी सुनांना त्यांच्या आवडीची खरेदी करायला लावत असे.
सुना कधी हिंमत करत नव्हत्या सासऱ्यांना काही चुकीचं बोलण्याची किंवा वेळेवर जेवायला न देण्याची हिंमत सुनांमध्ये कधीच झाली नाही. मुलांनी त्यांचे काम केले आणि त्यांचे पैसे स्वतःकडे ठेवले. सरिताताई त्यांच्या शेतीचे पैसे स्वतःकडे ठेवत असत. सरिताताईंनी आपल्या मुलावर आणि सुनांवर कधीच बंधने लादली नाहीत. दिवाकरजींची तब्येत 7-8 महिन्यांपासून अचानक बिघडली होती. 10 ते 12 दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते. दिवाकरजींना रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांचा मुलगा आणि सून त्यांची सेवा करण्यात नाखुशी दाखवू लागले आणि जबाबदारी एकमेकांवर लाटू लागले. एक दिवस सरिताताई हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पतीजवळ बसल्या होत्या. तेव्हा दिवाकरजींनी हात हातात घेतले आणि म्हणाले, सरिता, मला कळत नाही की मला असे का वाटत आहे की माझे शेवटचे क्षण जवळ येत आहेत आणि आता मी जास्त काळ जगू शकणार नाही. सरिता ताईंनी नवऱ्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाल्या, या सगळ्या फालतू गोष्टींचा विचार करू नका. मला अशा गोष्टी अजिबात आवडत नाही. तुमची तब्येत थोडी खराब काय झाली की तुम्ही असे काही पण बोलू लागतात. आता लवकर बरे होऊन आमच्याबरोबर घरी यायचे आहे की नाही? सरिता, वयाची सीमा नाही, म्हणून मी तुझ्यासाठी काहीतरी विचार केला आहे. मी आज दुपारीच वकिलाला फोन केला आहे आणि त्यांना इथे यायला सांगितले आहे. अहो, पण तुम्ही वकिलाला का बोलावले आहे? त्याची इथे हॉस्पिटलमध्ये काय गरज आहे? हे रुग्णालय आहे, न्यायालय नाही. सरिता ताई घाबरल्या होत्या, कारण त्यांना पतीचे बोलणे अजिबात आवडत नव्हते. अरे सरिता, माझा मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न कर. उद्या मी नसलो तर मला तुझ्यासाठी काहीतरी विचार करावा लागेल ना. हे आयुष्य आहे, मला याबद्दल नक्कीच विचार करावा लागेल. मी आपल्या मंदिराजवळील 40 एकर शेत आणि आपण दोघांनी खूप प्रेमाने बांधलेले घर फक्त तुझ्या नावाने करत आहे. उर्वरित 50 एकर जमीन व दुकान मुलांच्या नावावर आहे. मला तुझ्या म्हातारपणाचाही विचार करावा लागेल. सध्या सर्व काही खूप छान चाललंय, पण पुढे काय होणार काय ठाऊक. उद्या मुलं आणि सुना कधी बदलणार कोणास ठाऊक. पतीचे बोलणे ऐकून सरिताताई पुन्हा रागात म्हणाल्या, आपण आपल्या मुलांना असे संस्कार दिले नाहीत की आपले मुलं बदलतील. आपली मुलं आणि सुना खूप चांगले आहेत. ते आपल्या दोघांचा किती आदर करतात आणि माझा माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे. जर आपल्यापैकी कोणीही प्रथम निघून गेले तर आपले मुले आपल्यापैकी एकाची खूप प्रेमाने सेवा करतील. आपल्याला काही गोष्टी कमी पडू देणार नाही आणि आपल्याला कधीही एकटेपणा जाणून देणार नाहीत. सरिता, तू माझा मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न कर. मी आज हे काम करणार आहे आणि तू काही बोलणार नाहीस. तसेही सरिता ताईंना जग खूप चांगले समजले होते आणि त्यांनी आपल्या आजूबाजूचे वातावरण देखील चांगले पाहिले होते. वृद्ध काळात मुलगा आणि सुनेचे वागणे कसे बदलते, मुलगी आणि सून त्यांच्या पालकांबद्दल कसे बदलतात, याचा विचार करून त्या काही बोलत नाहीत आणि विचार करतात की कदाचित ते बरोबर बोलत आहेत. दुपारी वकील दवाखान्यात येतो आणि दिवाकरजी त्यांच्या पत्नीच्या नावावर 40 एकर जमीन आणि त्यांचे राहते घर त्यांच्या नावावर करतात. मुलं आणि सुनांना याबाबत काहीच माहिती नसते आणि नेमके हेच घडले. दिवाकरजी गेल्याबरोबर मुले आणि सुनांच्या स्वभावात बरेच बदल झाले. जे लोक सरिता ताईंशी कधी मोठ्या आवाजात बोलले नव्हते, आज तीच मुले आणि सुना त्यांना टोमणे मारून म्हणत होते की ही म्हातारी किती दिवस शोक करणार, लवकर उठून घरची कामे कर. वातावरण हळूहळू बिघडत चालले होते. सर्व शेती व पैसा मुलांनी घेतला. पूर्वी सरिता ताईंकडे पैशाची कमतरता नव्हती. त्यांच्याकडे एवढा पैसा होता की त्या आपल्या सुनांसाठी नवीन साड्या विकत घेऊन भेटवस्तू द्यायच्या. पण आज त्यात सरिता ताई आपल्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे हात पसरून पैसे मागत होत्या. तेव्हा त्यांची मुले आणि सुना त्यांना हजारो गोष्टी ऐकवत होते आणि मग नंतर 50 रुपये मागितल्यानंतर फक्त 10 रुपये देत होते. एके दिवशी दोन्ही सुनांनी सरिता ताईंना आता इतक्या मोठ्या खोलीची गरज नाही असे सांगून त्यांची खोली रिकामी करायला लावली. एवढ्या मोठ्या खोलीत तुम्ही एकट्या कशा राहाल, म्हणून बाहेरची छोटी खोली तुमच्यासाठी रिकामी करून देण्यात आली आहे, तुम्ही आता तिथेच तिथेच राहा असे म्हणाल्या. यावर सरिता ताई आपल्या मुलाला म्हणून लागल्या, बेटा हे बघ, सुनबाई मला या छोट्या खोलीत राहायला सांगत आहे. मी नेहमीच या खोलीत राहते आणि या खोलीशी माझ्या खूप आठवणी जोडल्या गेल्या आहेत. माझी खोली माझ्याकडून हिसकावून नका घेऊ. मुलानेही त्याच्या पत्नीचे शब्दांशी सहमती दर्शवली आणि म्हणाला, आई तुझ्या सुनांचा म्हणणं बरोबर आहे. आता एवढ्या मोठ्या खोलीत तू एकटी कशी राहणार? आम्हाला आता ही खोली हवी आहे. आम्ही तुमच्यासाठी बाहेरची खोली रिकामी केली आहे. अरे बेटा, त्या खोलीत बरीच रद्दी आणि शेतीचे साहित्य पडले आहे. तिथे पडलेल्या सामानात आणि शेतीच्या उपकरणांमध्ये फक्त खाट ठेवण्याची जागा आहे. मी त्या खोलीत कसे राहू शकेन? सरिता ताईंनी नकार देऊनही मुलांनी त्यांची खाट उचलून बाहेरच्या खोलीत ठेवली. सरिता ताई आपल्या मुलांच्या आणि सुनांच्या वागण्याने खूप दुःखी झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांची प्रकृतीतील सध्या काही दिवस बिकट होत चालली होती, कारण त्यांच्या सुना त्यांना घरची सगळी कामे करायला लावत होत्या आणि त्यांना चांगले जेवणही देत नव्हत्या आणि आता त्यांच्या खोलीशी निगडीत जगण्याच्या आठवणीही हिसकावून घेतल्या. एके दिवशी सरिता ताई घरात पेरूच्या झाडाखाली खाटेवर बसल्या होत्या. तेव्हा त्यांचा नातू खेळता खेळता आला आणि त्याने सरिता ताईंना ढकलले. तेव्हा सरिता ताई खाली पडल्या. शरीरावर अनेक ठिकाणी सोलले होते, त्यामुळे त्यांना खूप वेदना होत होत्या. एवढा त्रास होऊनही सुनेने त्यांची काही सेवा केली नाही. उलट त्या दिवशी सरिता ताईंना शीळ अन्न जेवायला दिले आणि निघून गेली. सरिता ताई यांना रात्री शिळे अन्न जेवू गेले नाही.
कारण त्यांनी आयुष्यात कधीच शिळे अन्न खाल्ले नव्हते. त्या नेहमी ताजे अन्न खात होत्या आणि सर्वांनाही ताजे अन्न खायला घालत होत्या. दुसऱ्या दिवशी सून जेवण द्यायला खोलीत आली तेव्हा तिथे ठेवलेले अन्न पाहून तिने विचारले, जेवण का नाही केले? आता तुम्हाला दुसरे अन्न मिळणार नाही. आधी हे अन्न संपवा तरच दुसरे अन्न मिळेल. सरिता ताई म्हणू लागल्या, सुनबाई मला शिळे अन्न नाही खाल्ले जात, कृपया करून मला ताजी भाकर दे. ठीक आहे, तुम्हाला ताजी भाकर पाहिजे. सासूबाई, तुमची खोली किचनपासून खूप लांब आहे आणि वर मी तुम्हाला ताज्या भाकरी देण्यासाठी पुन्हा पुन्हा यायला काही दिवसभर रिकामी बसलेली नाही. मला खूप काम असतात. जर तुम्हाला ताज्या पदार्थाची इतकी आवड आहे तर स्वयंपाकघरात येऊन बसा. मी तुम्हाला जेवण देण्यासाठी इतक्या लांब येऊ शकत नाही, समजलं का? आता ती धाकटी सून स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती आणि ती आपल्या मुलांना ताजे जेवण बनवून खाऊ घालण्यात व्यस्त होती. तेव्हा त्या खोलीतून गेल्या आणि किचनच्या बाहेरच्या वरांड्यात बसल्या आणि सुनेकडून भाकरी मागू लागल्या. आपल्या सुनेकडून भाकरी मागू लागल्यास सुनेने एक दोन वेळा ऐकले नाही. तेव्हा सरिता ताई हळूच स्वयंपाकघरात गेल्या आणि टोपलीतून ताजी भाकर काढू लागल्या. तेव्हा सुनेने सासूच्या हातावर गरम चिमटे ठेवले. गरम चिमट्याने त्यांच्या हाताला चटका बसल्यावर सरिता ताई जोरात ओरडल्या. तेव्हा त्यांच्या हातातली भाकरी लगेच टोपलीत पडली. म्हातारे, तुझी हिंमत कशी झाली भाकर उचलायची? तुला दिसत नाही का? सध्या मी गरमागरम भाकर बनवून माझ्या मुलांना खायला घालत आहे. तुला थोडा वेळ धीर धरता येत नाही का? आपल्या सुनेचे असले वागणे पाहून सरिता ताई आश्चर्यचकित झाल्या. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला आणि त्या विचार करू लागल्या की आज त्यांची सून त्यांना त्यांच्याच घरात चिमट्याने चटका देत आहेत. माझ्याच घरात माझा अपमान होत आहे. मी काय होते आणि काय झाले आहे? माझ्या सुनेने माझे काय हाल केले आहे? जी सून आई आई म्हणत माझ्या मागे पुढे फिरत राहायची ती आज मला बोटांवर नाचवत आहे आणि एका भाकरीसाठी. सरिताताई रागाने लाल झाल्या आणि म्हणाल्या, गरम चिमट्याने चटके देता. मुलांनी सर्व संपत्ती ताब्यात घेतली आणि मला प्रत्येक गोष्टींसाठी तरसवत आहेत. विचार करता करता सरिताताई किचनमध्ये जमिनीवर पडल्या. सरिताताई कधी आपल्या सुनेकडे तर कधी हातावरचे चिमट्याच्या खुणा बघत होत्या. त्यांचे हात ताबडतोब लाल झाले होते आणि तासभरात जळालेल्या भागावर फोड दिसू लागला होता. काही वेळाने सून जेवण घेऊन आली, पण आज सरिताताईंनी सुनेने दिलेले जेवण खाल्ले नाही. असे अपमानास्पद अन्न खाण्यापेक्षा जिवंतपणे मरण आलेले बरे. मी यापुढे सुनेने शिजवलेले अन्न खाणार नाही. तिने मला ताजी भाकरी दिली तरी मी खाणार नाही. सरिता ताई आल्या आणि त्यांच्या खोलीत बसल्या आणि बराच वेळ रडत राहिल्या. त्यांना आपल्या नवऱ्याची आठवण येत होती आणि त्यांच्या सुनेचे ते भयानक रूप त्यांच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा येत होते.
जे त्यांना इच्छा असूनही विसरता येत नव्हते. पण आता सरिता ताई सांगणार तरी कोणाला? मुले ही सुनांचेच ऐकायचे. सरिता ताईने त्यांच्या कपाटातून एक छोटी पिशवी काढली आणि त्यांचे कपडे त्यात ठेवले आणि घरातून त्यांच्या माहेरच्या घरी जाण्यासाठी निघाल्या. त्यांच्या माहेरच्या घरी त्यांचे संपूर्ण कुटुंब होते. मोठा भाऊ, धाकटा भाऊ, वहिनी, पुतण्या. सरिता ताईचा मोठा भाऊ सुद्धा खूप हुशार व्यक्ती होता. तो त्याच्या गावाचाही सरपंच होता. सरिता ताईच्या भावाने अचानक आपल्या बहिणीला आपल्या घरात पाहिले तेव्हा त्याने हैराण होऊन विचारले, सारिता तू कधी आलीस? आणि अचानक सर्व काही ठीक आहे ना? काय झाले? सरिता तू गप्प का आहेस? तू मला सांगितलं असतं तर मी घ्यायला आलो असतो. आता त्यांच्या हातावरची जखमही बरी झाली होती. 2 महिन्यांनी सरिता ताई आपल्या भावाबरोबर सासरच्या घरी आल्या होत्या आणि भाऊ गावचा सरपंच होता. त्यांनी गावातील काही लोकांना सोबत घेतले आणि त्यांच्या मुलांना आणि सुनांनाही बोलवण्यात आले. समोर त्यांचा मुलगा आणि सून दोघेही बसले होते, पण त्यांच्याकडून होणारी वाईट वागणूक कोणीही मानायला तयार नव्हते. सरिता ताईंने गावातील काही लोकांना बोलावले आणि सांगितले की त्यांचे पती जाण्यापूर्वी त्यांनी हा वाडा आणि 40 एकर जमीन त्यांच्या नावावर केली होती आणि त्यांचं आता शेती करण्याचे वय राहिलेलं नाही, म्हणून त्यांना त्यांची 40 एकर जमीन विकायची आहे आणि कोणाला ती विकत घ्यायची असेल तर त्यांनी येऊन माझ्याशी आणि माझ्या भावाशी बोलावे. आईच्या नावावर जमीन आहे हे ऐकून मुलांचे आणि सुनांचे भानच हरपले, कारण आजच्या काळात 40 एकर जमीन खूप महाग आहे. त्यांची चांगली किंमत मिळू शकते, कारण आजच्या या काळात शेती खरेदी करणे इतके सोपे काम नाही. आई तुझ्या नावावर जमीन आहे का? हे कधी झालं आम्हाला सांगितले सुद्धा नाही. मुलांनो, जर विश्वास बसत नसेल तर शहरात जाऊन तपासा. आणि सत्य हे आहे की तुमच्या वडिलांनी घर आणि ती जमीन माझ्या नावावर केली आहे. तुमच्या वडिलांनी हे घर माझ्या नावावर केले. कदाचित त्यांना त्यांच्या नालायक मुलांची चाल अगोदर समजली होती आणि आजच्या काळात जगाशी ते चांगले परिचित होते. एकाच गावात असलेल्या दोन लोकांनी त्यांची जमीन विकत घेण्याचे मान्य केले. मुलं सरिता ताईवर रागावले आणि म्हणाले, आई तू हे कसे करू शकतेस? वडिलांनी खरेदी केलेली जमीन तू विकू शकत नाहीस. वडिलांनी ही जमीन आमच्यासाठीच विकत घेतली होती, आम्ही तुला ती विकू देणार नाही. तेव्हा सरिता ताईंचा भाऊ आपल्या दोन्ही पुतण्यांना खडसावतो आणि म्हणतो की हे बोलणारे तुम्ही कोण आहात? तुमच्या वडिलांनी हे सर्व विकत घेतले होते, म्हणून तुमच्या वडिलांच्या गेल्यानंतर हे सर्व माझ्या बहिणीच्या नावावर आहे. तुमचे वडील माझ्या बहिणीचे पती होते आणि त्यांनी माझ्या बहिणीच्या नावावर 40 एकर जमीन हस्तांतरित केली आहे, ज्यावर तुमचा अधिकार नाही. तेव्हा शेजारी बसलेल्या त्यांच्या दोन्ही सुना सासूला डोळे दाखवत म्हणाल्या, म्हातारे 40 एकर जमीन विकून म्हातारपणी काय करणार? प्रत्येकजण आपल्या मुला मुलींसाठी जमीन आणि मालमत्ता विकत घेतो आणि ही म्हातारी आपल्या म्हातारपणात ही जमीन विकण्यात चालली आहे. आमच्या आनंदाला ग्रहण लावणाऱ्या या म्हातारीच्या बुद्धीला काय झाले काय माहीत नाही.
आपल्या सुनेचे बोलणे ऐकून सरिताताई आज गप्प बसल्या नाहीत आणि म्हणू लागल्या की 40 एकर जमीन विकून मी गरम गरम भाकरी खाऊ शकते आणि चिमटेऐवजी मला गरम भाकरी मिळतील. मी माझी जमीन विकून माझी सेवा करण्यासाठी कोणाला काम दिले तर तो किमान गरम भाकरी तयार करून मला खायला देईल. मी माझ्या सुनांच्या आणि मुलांच्या हातून गरम चिमट्यांची चटके खाणार नाही. चिमट्याचे बोलणे ऐकून आजूबाजूचे सर्वजण कुसबुजायला लागली की सरिता ताईंना काहीतरी झाले असाव, म्हणूनच त्या इतक्या मोठी गोष्ट बोलत आहेत. सुनांच्या चेहऱ्यावरचा रंगही उडाला होता. आई हे सगळं का बोलते हे त्यांना समजलं होतं, कारण त्यांना कल्पना नव्हती की त्यांचे कृत्य अशा प्रकारे सर्वांसमोर त्या उघड करतील. तिथे बसलेले सर्व लोक सुनांवर थुकू लागले आणि म्हणाले, बघा यांच्या सुना कशा आहेत. या सरिताताईंनी आणि दिवाकरजींनी आपल्या मुलांसाठी आणि सुनांसाठी खूप काय करून ठेवले आहे आणि आज तीच मुलं आणि सुना त्यांच्या म्हातारपणात सासूला गरम चिमटे लावतात. म्हातारपणी जर मुले आणि सुना गरमागरम भाकरी देऊ शकत नसतील तर लाज वाटली पाहिजे अशा मुलांना, जे आई वडिलांचे सर्व काही हिसकावून घेताना आणि त्यांना दोन वेळचे जेवणही देत नाहीत. आई आता आपल्याला माफ करणार नाही आणि जमीन विकणार हे मुलांच्या लक्षात आल्यावर ते शेवटचा उपाय म्हणून सरिता ताईंना म्हणाले, आई तू आम्हाला माफ कर, आमच्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. असे बोलून ते जाऊन आपल्या आईच्या पाया पडतात आणि म्हणतात, आई आम्हाला माफ कर, आता आम्ही तुमची चांगली काळजी घेऊ आणि तुम्हाला कधीही कशाचीही कमतरता पडू देणार नाही, पण तुम्ही ही जमीन विकू नका आणि आम्हाला या घरातून हकलून देऊ नका. तुम्ही आम्हाला या घरातून काढले तर आम्ही कुठे जाणार? या घरापासून दूर राहण्याचा आम्ही कधी विचारही केला नाही. सरिता ताई आणि त्यांच्या भावांनाही त्यांच्या सुनांना आणि मुलांना धडा शिकवायचा होता. जमीन आणि घर विकणे हे त्यांचे एक निमित्त होते. जेव्हा त्यांचा मुले आणि सुना गुडघे टेकून खाली बसले तेव्हा सरिता ताईंच्या भावाने त्यांच्या काही अटी त्यांच्यासमोर ठेवल्या आणि म्हणाले, जोपर्यंत तुम्ही आमच्या अटी मान्य करत नाहीत तोपर्यंत माझी बहीण जमीन विकण्याच्या निर्णयावर ठाम असेल. आमची अट अशी आहे की तुम्ही दोघे दरमहा 20,000 रुपये सरिताच्या हाती द्याल, कारण तुम्हाला माहीत आहे की 40 एकर जमिनीची किंमत करोडोची आहे. म्हणून जोपर्यंत तुमची आई जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही दोघे भाऊ मिळून 20,000 रुपये तिला द्याल. मग त्या कसा खर्च करतात हे महत्त्वाचे नाही. तुम्ही लोक तिच्याकडे कधीच हिशेब मागणार नाही. तसेच औषधावरही खर्च आहे. प्रत्येक मुद्द्यावर सून मुलांसमोर हात पसरणे योग्य नाही आणि सर्व काही त्यांचेच आहे. माझी बहीण कधीच तुमच्या लोकांसमोर हात पसरणार नाही. आणि सरिता ताईंच्या सुनांना ताकीद देताना ते म्हणाले, सावध राहा, माझ्या बहिणीला काही चुकीचे बोलले, तिच्याशी असं बेवर्तन केले किंवा तिला अपमानास्पद शब्दही बोलण्याचा प्रयत्न केला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी असणार नाही. आणि हो, माझ्या बहिणीची खोली रिकामी करा ताबडतोब. ती आतापर्यंतच्या खोलीत राहायची त्याच खोलीत ती राहणार आहे. नाहीतर तुम्ही लोक हे पूर्ण घर रिकामी करायला तयार व्हा. मामाचे बोलणे ऐकून दोघेही मुलं आणि सुना म्हणाले, हो, आम्ही आत्ताच आईचे सामान त्यांच्या खोलीत शिफ्ट करतो. आता ते त्यांची खोली रिकामी करण्यास तयार होते, कारण एका खोलीसाठी त्यांना संपूर्ण घर खाली करावे लागणार होते. आणि हो, दोन्ही सुना सकाळी आणि संध्याकाळी सारिताला तिच्या खोलीत गरम जेवण नेऊन देतील. ती जेवायला कधी स्वयंपाकघरात जाणार नाही. तिच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली जाईल. आणि लक्षात ठेवा, मी 15 दिवसात माझ्या बहिणीला भेटायला येत राहीन. खाण्यापिण्यापासून बोलण्यापर्यंत मला कोणत्याही प्रकारची समस्या किंवा माझ्या बहिणीला कोणतीही समस्या दिसली तर तुम्ही बघा मी तुमच्यासोबत काय करेल ते. शेवटी मुलगा आणि सून यांना स्वार्थापोटी आई आणि त्यांच्या भावाला सहमती द्यावी लागली आणि अट मान्य करावी लागली, कारण त्यांची अट मान्य करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. याशिवाय त्यांच्या नावावर 40 एकर जमीन आणि घरही असल्याने त्यांना हो म्हणावेच लागणार होते. सारिता ताई आपल्या पतीला मनातल्या मनात धन्यवाद देतात की कदाचित तुम्ही खूप पुढचा विचार करत होतात, म्हणून तुम्ही ही जमीन आणि घर माझ्या नावावर केले होते. तुमचे लाख लाख धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले. सरिता ताईच्या भावाने त्यांना सांगितले की मी तुला म्हणालो होतो की माझ्यासोबत माझ्या घरीच राहा, त्या घरी वापस जाण्याची तुला गरज नाही. पण सरिता ताईंनी असे सांगून नकार दिला की तिने आपले संपूर्ण आयुष्य सासरच्या घरी घालवले आहे आणि आता आपले शेवटचे दिवस तिला आपल्या पतीच्या घरी घालवायचे आहे. परंतु आता पूर्ण सन्मानाने आज सरिता ताई त्यांच्या घरात आरामात राहत आहेत. त्यांचे मूल आणि सुना आईला काही बोलत नाहीत आणि 40 एकर जमीन आणि मालमत्तेच्या लोभापती आपल्या आईची सेवा करण्यात व्यस्त राहतात आणि तिची पूर्ण काळजी घेतात. तिला विचारल्यावरच प्रत्येक काम करतात. आता सारिता ताई आपल्या मुलांकडून आणि सुनांकडून चांगली आणि पूर्ण आदराने सेवा करून घेत होत्या. त्यांना आपल्या मुलाकडून आणि सुनेकडून खूप सेवा मिळत होती आणि ती आज अगदी त्याच प्रकारे पूर्ण आदराने जगत होत्या ज्या प्रकारे त्या त्यांच्या पतीसमोर राहत होत्या. आता त्या पूर्णपणे आनंदी होत्या. आता त्यांची तब्येतही बरी आहे, कारण त्यांचे मुलं आणि सुना त्यांचे खूप काळजी घेतात, कारण त्यांना भीती वाटते की आईला कोणत्या गोष्टीवरून राग येऊ नये आणि तिने जमीन विकण्याचा निर्णय घेऊ नये, म्हणूनच ते आईचे म्हणणे आनंदाने ऐकतात आणि स्वीकारतात. तर मित्रांनो, तुम्हाला सारिता ताई आणि त्यांच्या भावाची युक्ती कशी वाटली? त्यामुळे मुलांना आणि सुनांना चांगलीच अद्दल घडली की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.